मुंबई इंडियन्सचा पहिल्या सामन्यामध्ये पराभव झाला. मुंबई इंडियन्सचा आता पुढील सामना कोणासोबत, हा सामना केव्हा, कोठे आणि कोणत्या मैदानावरती आणि कोणाविरुद्ध खेळला जाणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना तेवीस मार्च रोजी खेळवला गेला. यामध्ये चेन्नई सुपर किंग्सने विजय मिळवला. मुंबई इंडियन्सकडून या सामन्यामध्ये जसप्रीत बुमराह, हार्दिक पंड्या हे मुंबई इंडियन्सकडून बाहेर होते. जसप्रीत बुमराह दुखापतीमुळे बाहेर होता, तर हार्दिक पंड्यावरती एका सामन्याचे बॅन होते, त्यामुळे ते दोन्ही खेळाडू खेळू शकले नाहीत. परंतु मुंबई इंडियन्सने चेन्नई सुपर किंग्सला शानदार प्रकारे टक्कर दिली. मुंबई इंडियन्सकडून विघ्नेश पुथूरने शानदार गोलंदाजी केली. एकशे पंचावन्न धावात धावा मुंबई इंडियन्सने प्रथम केल्या. दीपक चहरने शानदार कामगिरी केली, एक विकेट घेतली आणि सत्तावीस रन्स दीपक चहरने केल्या. तर चेन्नई सुपर किंग्सकडून नूर अहमद यांनी शानदार कामगिरी केली. तर पहिल्या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे. आता मुंबई इंडियन्सचा दुसरा सामना हा एकोणतीस मार्च रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध होणार आहे. तर हा सामना अहमदाबादच्या स्टेडियमवरती होणार आहे, म्हणजे गुजरातच्या घरी अहमदाबादच्या स्टेडियमवरती हा सामना खेळला जाणार आहे. तर या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सकडून हार्दिक पांड्या वापस येणार आहे. कॅप्टन हार्दिक पांड्या कॅप्टन्सी करणार आहे गुजरात विरुद्ध. तर मित्रांनो, अहमदाबाद या स्टेडियमवरती हा सामना खेळला जाणार आहे एकोणतीस मार्च रोजी. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या सामन्यामध्ये मुंबई इंडियन्स वापसी करेल का आणि गुजरात जायंट्सला त्यांच्या घरात घुसून त्यांचा पराभव करेल का, का गुजरात जायंट्स मुंबई इंडियन्सवरती वरच वरचढ होईल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.